श्री स्वामी समर्थ यांचे नाव घेऊन मी माझ्या चॅनलला सुरुवात करते. तुम्हाला सांगायचं म्हणजे असं की श्री स्वामी समर्थ यांचे व्हिडिओज जे मी अपलोड वगैरे करते, त्यांचं एक विशेष कारण म्हणजे की मला स्वामी समर्थ हे साक्षात मला जे दर्शन देतात, त्यामुळे मला खूप प्रोत्साहन मिळते आणि त्यामुळेच मी हे सर्व करू शकते. आणि मी त्यांचेच आभार मानते की त्यांनी मला इथपर्यंत पोहोचवलं आणि त्यांच्यामुळेच मी हे व्हिडिओज वगैरे बनवते. नाही तर मला व्हिडिओज वगैरे बनवणं अजिबातच आवडत नव्हतं. पण त्यांची एक खासियत आहे की ते सर्वांना काही ना काही आपलं देतात, आशीर्वाद देतात, जेणेकरून लोक त्या आशीर्वादाने त्यांचं काहीतरी पुढं जातील अशा तऱ्हेने. आता मी पण एक हाऊसवाईफच आहे, तर माझं एक छोटं बाळ पण आहे 4 वर्षाचं. तर मला पण एक खूप मी त्रासात संकटातच होते. त्यावेळी सतत एकच नाव असायचं, श्री स्वामी समर्थ माझी मदत कर, मला काहीतरी मार्ग दाखव. असाच मार्ग मला त्यांनी दाखवला की हे बघ की तू अशी रडत बसू नको, हात पाय वगडत बसू नको, तुला स्वतःचा लढा स्वतःच लढावा लागेल आणि तू खंबीर राहा. या जगात तू आलेली आहे तर तू मरण्यासाठी नाही, जिवंत राहण्यासाठी आलेली आहे. तुझ्या पुढं तुझं जीवन आहे आणि तुझं बाळ आहे. हेच त्यांनी सांगितलं आणि मी त्यांच्या गोष्टी हे आपल्या जीवनात अवलंबल्या. त्यातली गोष्ट म्हणजे माझ्याकडे काहीच पैसा नाही आणि घरात सतत चणचण पैशाची, का कसं व्हायचं कसं नाही. तर मग एक दिवस असंच मला वाटलं की काहीतरी बनवायचं, म्हणजे यूट्यूबवरती चॅनल चालू करायचं, तर स्वामी समर्थ यांचंच चॅनल चालू करूया. त्यांनी आपल्याला मार्ग दाखवला आहे तर आपण त्यांच्याच यांनी पुढं जाऊया. तर मग म्हणून मी स्वामी समर्थ यांचेच व्हिडिओ अपलोड करायला लागली आणि चॅनलला सुरुवात केली. तसं श्री स्वामी समर्थ यांनी माझी खूप मदत केली आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळे आज मी इथपर्यंत पोहोचले की माझे 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले. त्यासाठी मी सर्व लोकांचे आभार मानते आणि जे जे स्वामी समर्थ यांचे भक्त आहेत त्यांचे पण मी खूप आभार मानते की ते पण मनापासून स्वामी समर्थ यांना खूप मानतात. त्यामुळेच तर श्री स्वामी समर्थ यांचे खूप भक्त आहेत या जगामध्ये आणि त्यातले मी पण एक आहे की मी सतत त्यांची सेवा मनोभावाने करते. माझ्याकडून जे होते मी ते करते. माझ्या मनात आणि तोंडात फक्त श्री स्वामी समर्थ यांचं नाव असते. त्यामुळे मी श्री स्वामी समर्थ यांना अतोनात श्रद्धेने चिंतन करते त्यांचे आणि मनपूर्वक आभार मानते की त्यांनी मला हा मार्ग दाखवला आणि त्यामुळे मी इथपर्यंत आले. तर हे श्री स्वामी समर्थ, माझ्यावर आणि लोकांवरती अशीच तू दया ठेव आणि त्यांना सतत मार्ग दाखवत राहा. जे गोरगरीब आहेत त्यांना पण मार्ग दाखवत राहा आणि माझ्यासारख्या ज्या त्रासाला कंटाळून जे जीव द्यायला निघालेल्या त्या व्यक्तींना पण तू मार्ग दाखव आणि त्यांना ह्या सर्व गोष्टीतून सोडव. माझं हेच एक विनंती आहे, बाकी काही नाही. बस एकच आहे की श्री स्वामी समर्थ सर्वांना एकच चांगला मार्ग दाखवतात आणि ते सर्व लोकांनी तुम्ही समजून घ्यावं अशी विनंती आहे. जय श्री स्वामी समर्थ.